मुंबईमध्ये काँग्रेसनेच आघाडी न करण्याचं धोरण अगोदरच जाहीर केलं असल्यामुळे मुंबईमध्ये आघाडी होण्याचा आता काय संभव आहे असं काय दिसत नाही. त्याच्यामुळे आज ज्या ठिकाणी उमेदवार निवडीच्या संदर्भामध्ये एकमत होईल त्या बाबतीमध्ये आता आम्ही निर्णय घेऊन पुढे जाण्याच्या स्थितीमध्ये त्या ठिकाणी आहोत. मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष संजय निरुपम यांनी 1.5-2 महिन्यापूर्वीच मुंबईमध्ये Congress स्वतंत्रपणाने निवडणुका लढणार आहे, राष्ट्रवादी Congress पक्षाशी आम्ही आघाडी करणार नाही, ही त्यांच्या पक्षाची अधिकृत भूमिका अगोदर स्पष्ट केल्यामुळे अत्यंत नाईलाजाने राष्ट्रवादी Congress पक्षाला पहिली यादी त्या ठिकाणी जाहीर करावी लागली. काँग्रेसची तयारी असेल तर आमची अजूनही तयारी आहे, परंतु काँग्रेसने स्पष्टपणाने आघाडी करणार नाही ही भूमिका घेतल्यामुळे आता निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला थांबता येणं शक्यच नाही. शेवटी आमचा पक्षही आहे. ठीक आहे, आम्ही मुंबईमध्ये कमी जागांच्यावरती यश मिळवलं हे आम्हाला मान्य आहे, पण तरीसुद्धा एक राजकीय पक्ष म्हणून मुंबईमध्ये आज या लढाईसाठी आम्ही त्या ठिकाणी सज्ज झालेलो आहे.